शक्तिपीठचं शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ आलेलं होतं, त्यामुळं त्यांच्या शंकांचं निरसन झाल्यामुळे वरुण राजा खुश झालेला असावा आणि त्याने निसर्गात सढळ हाताने धुळधाण सुरू केलेली आहे. केव्हा केव्हा काही संकेत हे मानवी नसतात, दैवी असू शकतात.
थोड़े थे। मम्मी वॉच बोल के आई दो मिनट रुको।
मुलांचं मन प्रफुल्लित झालेलं आहे, भिजण्याचा आनंद लुटत आहेत. लाईट आहे की लाईट गेलेली आहे. अचानक आलेल्या या वाळवाच्या पावसामुळे चाकरमान्यांचा गोंधळ उडेल, कारण कचेरीतून बाहेर पडण्याची वेळ झालेली आहे.
जेवणाचा आनंद लुटला जात आहे. चपाती ले बाई मेले. सौभाग्यवती भिजून आलेले आहेत. उद्या मुलींची शाळा सुरू होणार आहे. गणवेश आणायला गेल्या होत्या. आपल्याकडे पाऊस आहे का? Select all copy poll start केलेला आहे. उकाड्यातून थोडासा दिलासा. काही लोक म्हणतात होय, काही लोक म्हणतात नाही. आपण जिथून कुठून आहात कमेंटमध्ये आपलं गाव, तालुका, जिल्हा लिहा.